तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
मालवणमध्ये नौदल स्थापना दिनानिमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांचा अठ्ठावीस फुटी पुतळ्याचे लोकार्पण सोहळा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते संपन्न झाला होता. मात्र अवघ्या आठ महिन्यातच किल्ल्यावरील महाराजांचा पुतळा कोसळला असल्याने या देशाच्या इतिहासात कधी नाही झालं ते सर्वच बघावं लागत असल्यामुळं तमाम शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या आहेत. यामुळे संपूर्ण देशात तसेच राज्यात याचे तीव्र पडसाद उमटत आहेत. तर सर्व स्तरातून सरकारचा निषेध होत आहे व विरोधी पक्षाकडूनही महाराजांच्या पुतळ्याच्या कामात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप होत आहे. तसेच या संदर्भात चौकशी करण्याची तसेच सरकारमधील सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासह राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी तातडीने राजीनामा देण्याची मागणी जोर धरत आहे.
जय महाराष्ट्र. आज आम्ही कर्जत तालुक्यातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून जो मालवणमध्ये जो काही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा जे काही म्हणजे कोसळलेलं आहे आणि त्या संदर्भात आम्ही त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी सर्व पदाधिकारी जमलेलो आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की ते स्मारक बांधण्यासाठी लोकसभेच्या आधी या सरकारने घाई गडबडीमध्ये ते स्मारक उभं करून लोकांची कुठेतरी मनं किंवा मतदान फिरवण्यासाठी या स्मारक घाई गडबडीने उभा केला होता आणि ते स्मारक छोट्याशा हवेमध्ये कोसळलं. ते किती मोठी दुर्दैवी घटना आहे ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तीन हजार सहाशे कोटी रुपये या स्मारकासाठी खर्च केले होते आणि तीन हजार सहाशे कोटी रुपये खर्च करून जर ते स्मारक चार सहा महिन्यामध्ये जर कोसळत असेल तर या सरकारचं याच्या पलीकडचं अपयश कुठलंच असू शकत नाही. अनेक ठिकाणी ब्रिजची कामं चालू होती ती कोसळली, अनेक ठिकाणी रस्ते बांधले ते फुटले, तरी त्या बाबतीत जनता सगळं सहन करत होती. पण आता मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्यावेळी कोसळतो तर याच्यापेक्षा दुर्दैव ते कुठले असेल. तुमच्या माहितीसाठी सांगतो की आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रोज दोन दोन चार चार माता भगिनींवर अन्याय होत आहेत. प्रत्येक ठिकाणी म्हणजे अक्षरशः म महाराष्ट्रामध्ये माता भगिनी सुरक्षित नाही, जनता सुरक्षित नाही, मग या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुरक्षित नाही तर मग या राज्यामध्ये सा सुरक्षित असं काय आहे? माझा या सरकारला तर निश्चित सांगणं आहे की आता तुम्ही जरी महिनाभराचा कालावधी राहिला आहे तर याच्यातून तुम्ही सुद्धा स्वतःची थोडीशी लाज शरम बाळगून तुम्ही पाय उतार व्हावा, नाहीतर येणाऱ्या महिना दोन महिन्यात तुम्हाला जनता पाय उतार केल्याशिवाय सोडणार नाही. या ठिकाणी मी तुम्हाला एवढंच सांगतो आणि आम्ही सर्व तालुक्याच्या वतीने या सरकारचा जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
छत्रपती शिव
मालवणमध्ये घडलेल्या श- शिवाजी महाराजांचे स्मारक अ, ते कोसळलं ज्या प्रकाराने, त्याचा निषेध करण्यासाठी इथे सगळ्या जमलो आहोत. अ, मला एवढं सांगायचं आहे, आपलं शिवाजी महाराजांचं स्मारक, आपलं गेटवे ऑफ इंडिया इथे बांधलेलं आहे, ते अजून सत्तर वर्ष होऊन गेले, ते अजून जसंच्या तसं तिथल्या तिथे. आणि हे स्मारक बांधलेलं आहे मालवणमध्ये, ते आठ महिने नाही झाले तर कोसळत आहे. हे काम त्यांनी केलं कसं? त्यांनी अ, व्यवस्थित तपासणी केली नव्हती का? हे मला त्यांना मागणी आहे, त्यांच्याकडे विचारायचं माझा प्रश्न आहे. आणि अ, त्यांना काय भस्मासूर झालं आहे का की जे महाराजांच्या कामामध्ये सुद्धा पैसा खातायत, पैसे खाण्याचं तुम्हाला ठिकाणसुद्धा माहीत नाही आहे. आज अ, प्रत्येक आज अ, महाराष्ट्रावरती ही वेळ येते, महाराज महाराजांचे प- पुतळे कोसळत आहेत, प्रत्येक महिलेवरती अत्याचार चालू आहे, जिथे पाहावे तिथे अ, बदलापूरमध्ये एवढी मोठी घटना घडली, त्या त्यावर तुम्ही अ, नीट अ, हे करू शकत नाही आहे. तुम्ही सरकार असं आहे कसं आहे? आम्हाला सरकार नको आहे, आम्हाला अ, अ, सगळ्या या सरकारचा निषेध आहे. या सरकारचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
दरम्यान नेरळ येथील बाजारपेठेत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर महाविकास आघाडी व शिवप्रेमी यांच्याकडून सरकारविरोधात घोषणाबाजी करत सरकारचा जाहीर निषेध करण्यात आलाय.
सेनेच्या वतीने जे काही मालवण येथे महाराजांचा पुतळा कोसळला त्या घटनेचा निषेध करतो आणि निषेध करत असताना मी आपल्याला या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून सांगतो की हे जे सरकार आहे, तीन तिघाडी सरकार, हे बडव्यांचं सरकार आहे. बडव्यांनीसुद्धा काळाम त्या काळामध्ये छत्रपतींना छळण्याचं काम केलं होतं, तर त्यांनी त्या काळामध्ये जर महाराजांना सोडलं नाही तर हे भ्रष्टाचारी सरकार महाराजांचं तीन तीनशे सहा कोटीचं जे काही टेंडर होतं त्या टेंडरमधून सुद्धा यांचं कमिशन रूपी भ्रष्टाचार यांचा बाहेर आलेला आहे. एवढं निकृष्ट दर्जेचं काम त्या ठिकाणी झालं की आठ महिन्यामध्ये महाराजांचा पुतळा कोसळतो, म्हणजे आपण विचारसुद्धा करू शकत नाही की हे कितली खालच्या पातळीचं काम तिथं झालं झालेलं असेल. तर अशा या भ्रष्टाचारी सरकारचा मी कर्जत तालुका शिवसेनेच्या वतीने निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो.
यावेळी उद्धव ठाकरे गटाचे कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, भीमसिंग बडेकर, बाबू घारे, सुरेश गोमरे, संदीप उत्तेकर, नेरळ शहर प्रमुख बंडू क्षीरसागर, रसिका शेलार, सुजाता मोहिते, सुजाता मनवे, सुमन लोंगले तसेच काँग्रेस पक्षाचे कर्जत तालुका प्रमुख संजय मनवे, नेरळ शहर अध्यक्ष आनंद मोडक आदी मान्यवर पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, Karjat.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.